डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिवस, त्यानिमित्तानं आज आपण या ठिकाणी शिक्षक दिन म्हणून साजरा करत आहोत. शिक्षक या शब्दाकडे जर आपण जर बारकाईने बघितलं तर शी म्हणजे शिस्तप्रिय, श म्हणजे क्षमाशील आणि क म्हणजे कर्तव्य दक्ष असेच आपले सर्व शिक्षक आहेत. मी ज्यावेळी लहान होतो त्यावेळी म्हणजे माझेही शिक्षक हे जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत. आजही त्यांची तीस वर्ष सर्व्हिस झालेली, पण मग ते त्या तेवढ्या बाबतीत स्ट्रिक्ट पण आहेत आणि कधी कधी कॉमेडी पण आहेत. म्हणजे ते डायलॉग देत असताना कॉमेडीज देतात, पण त्यातून असा संदेश देत असतात की आपलं पोरांनी काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे जसं की आपल्या या शिक्षकांना वाटतं असं. खरं तर संगमनेर महाविद्यालय म्हणजे आपल्याला यशाच्या शिखराकडे नेणारी एक पाऊलवाट आहे आणि याच पाऊलवाटेने चालत असताना पहिल्यांदा जर तुम्ही चालायला लागले तर आपल्याला पटकन श्री मंदिलकर सर भेटणार आहेत. आणि श्री मंदिलकर काय सांग सर काय सांगणार आहेत तर येत नसल तरी पण लक्ष दे, पण चल मी तुला घेऊन जातो. थोडस पुढे गेले ना जर तुम्ही थोडस तर तुम्हाला लगेच आहे ना कडलक सर भेटणार आहेत. आपल्याला एक व्हायलाच भेटलेले आहेत सर. आणि सरांचा स्वभाव हा प्रत्येकाला माहिती आहे. म्हणजे मला तर कायम सांगायचे की कडलग या आडनावाला तू जप. खरं तर मी कॉलेजमध्ये थोडंफार जपण्याचा प्रयत्न केला, बाहेर जास्तच ते वाढवलं, पण मग कॉलेजमध्ये थोडंफार कमी आहे, पण मग समजू शकतो. सर पण मग काय म्हणायचे की मी शिकवतो, तुम्ही लक्ष द्या आणि चला पुढे. आणि लगेच थोडस तुम्ही डाव्या बाजूला म्हणजे चालत गेले आणि डाव्या बाजूला टर्न मारला तर तुम्हाला लगेच भोये सर भेटणार आहेत. आणि भोये सर काय सांगणार आहेत तर मला वेळच्या वेळी पाहिजे आणि एकदम शिस्तप्रिय. म्हणजे सरांचं व्यक्तिमत्वच असे. आणि थोडस तुम्ही जर दहा पावलं सरळ पुढे चालत गेले ना लगेच आपल्याला गायकवाड मॅडम आणि डेंगळे मॅडम आपलं स्वागत करणार आहे. आणि त्याच्या थोडं पुढे उजवीकडे जर तुम्ही टर्न मारला तर लगेच आपल्याला भिसे सर आणि सातपुते सर भेटणार आहे. आणि भिसे सरांचं व्यक्तिमत्व हे सगळ्यांना फार आवडतं. म्हणजे आपण नगरी भागातले, आपली भाषा ही डायरेक्ट तोडफोड भाषा आहे. म्हणजे महाराष्ट्रात तुम्ही कुठेही जा याला लगेच ओळखणार नगरी आहे हे पोरग. पण कोल्हापूरचा लहेजा एकच नंबर आहे. म्हणजे सर म्हणजे आपण महाराष्ट्रात म्हणजे वेगवेगळे जिल्हे आहेत, कोसा कोसावरती जशी भाषा बदलते तसं सरांची एकदम म्हणजे डायलॉग मारताना पण सरांचे म्हणजे कधी कधी सर म्हणतात जावा जावा, म्हणून सर एकदम भारी वाटतं. अशा या सर्व शिक्षकांना मिळून आपल्याला पुढे जायचंय. आपण जरी पुढे काही नाही झालो तरी पण मग आपलं पुढे काहीतरी म्हणजे ह्या बीएससी डिग्री जरी घेतली ना आपण तरी काहीतरी करू शकतो, असं वाया कधीच जाणार नाही. तर मग या सर्व शिक्षकांप्रती आज एक आदर व्यक्त करण्याचा दिवस. तर त्यानिमित्तानं आपल्याला एक सांगायचं झालं तर सर्वात आपल्या कॉलेजमध्ये जर आपण जर म्हणजे हे यशाची शिखराची पायरी चढतोय, पण मग सगळ्यात म्हणजे आम्ही तर एन सी सी ला नाही आहेत, पण मग सरांचं एक म्हणजे फटांगरे सर आपले थोडक्यात म्हणजे फटांगरे सरांचं एकदम कमांडो टाईप म्हणजे कमांडर एकदम शिस्तप्रिय असं व्यक्तिमत्व आहे. त्याचबरोबर आपल्याला सर्वात महत्वाचं आणि या डिपार्टमेंटला एक म्हणजे मुख्य प्रवाह म्हणजे घराला जसा एक कुटुंब प्रमुख असतो तसंच आपल्या डिपार्टमेंटला आपल्या एक हरहुन्नरी आणि तितकंच प्रेमळ असं व्यक्तिमत्व लागले लाभलेलं आहे. ते की म्हणजे आपले एचओडी सर. एचओडी सरांनी आत्ताच सांगितलेलं आहे की आमच्या मिशनकडे जाऊ नका, आमच्या याच्याकडे जाऊ नका. म्हणजे खरंच शिक्षक तसेच आहेत. म्हणजे मी दहावी बारावी झालो, त्यानंतर डीएड झालं माझं. मी ज्यावेळी पुढे पुढे येत गेलो त्यावेळी मला म्हणजे मी माग होतो, मला असं वाटायचं की हे सर एवढे म्हणजे एवढे डेंजर आहेत ना. पण आता पंधरा ऑगस्टला माझ्या माध्यमिक शाळेमध्ये गेलो तर सरांनी एवढं कौतुक केलं मुलांचं, म्हणलं बस काय लागतं. म्हणजे शिक्षक हा विद्यार्थ्याचा कधीच हे नसतो, म्हणजे नाही का कायम दुश्मन नसतो कधीच. तर ते सरांना सांगायचं होतं. तर या सर्व शिक्षकांचे आज शिक्षक दिनानिमित्त सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये आपण सर्व विद्यार्थी त्याचबरोबर शिक्षक या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वजण असेच पुढे जाऊयात आनंदाने हसत खेळत. धन्यवाद.